शेतकरी बांधवांनो, 22 ते 25 मे रोजी विदर्भातील अकोला जिल्ह्यात एक दोन भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. 22 व 23 मे रोजी विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. दिनांक 22 मे रोजी कोकणात उष्ण व दमट हवामान राहण्याची शक्यता आहे. यामुळे कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो की काढणीस आलेला उन्हाळी भात, मूग, भुईमूग, बाजरी पिकांची व पक्व फळे व भाजीपाला पिकांची काढणी लवकरात लवकर करावी व काढणी केलेल्या शेतमालाची व फळांची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. वादळी वाऱ्यामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी नवीन लागवड केलेल्या फळबागा व भाजीपाला पिकांना बांबूचा अथवा काठीचा आधार द्यावा. मेघगर्जना व विजांचा कडकडाट होण्याच्या कालावधीत जनावरांना सुरक्षित ठिकाणी बांधावं. संध्याकाळच्या किंवा सकाळच्या वेळी फळबागांना, उन्हाळी पिकांना तसेच भाजीपाला पिकांना हलके व वारंवार पाणी द्यावे. केळी बागांमध्ये सेंद्रिय कचऱ्याचे आच्छादन करावे व केळीचे घड केळीच्या पानांनी झाकून टाकावे किंवा स्कर्टिंग बॅगचा वापर करावा. पोल्ट्री शेडमध्ये मोकळी हवा राहील यासाठी उपाययोजना करावी.